रात्री आपल्याला कावड यात्री या ठिकाणी भेटले होते. तर आता या ठिकाणी आपण प्रस्थान करत आहोत. नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव, रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर मागं तुम्हाला दिसत असेल केदारनाथ फक्त आणि फक्त 55 किलोमीटर राहिलेले आहे. मित्र
6, 7, 8, 9.
तर महादेव, रामकृष्ण हरी, जय माता दी. मित्रांनो, तर काल आपण अगस्त मुनी आश्रमात थांबलो होतो. त्या ठिकाणी स्नान करण्याची काही व्यवस्था नसल्यामुळे आपण मंदाकिनी नदीच्या किनारी या ठिकाणी आलेलो आहे. तर पाणी एवढं गारगार आहे, लय भयंकर गारगार गार आहे. तर चला, या डुबकी मारूयात आपण आता.
हर हर महादेव, लगाओ डुबकी.
तर चला मित्रांनो, आंघोळ बिंघोळ झालेलं आहे. खूपच थंड पाणी आहे आणि एक 4-5 डुबकी लावल्याच्या नंतर अंगातली थंडी पूर्ण निघून जाते. स्टार्टिंगला थोडी थंडी वाजते. तर या पाहू शकता, ग्लेशियरवरून पाणी येते, मंदाकिनी नदी वाहत आहे. तर या ठिकाणी आज आंघोळ केलेली आहे आपण. तर आता निघतोय आश्रमात, ज्या ठिकाणी आपले सायकल बिकल लावलेले आहे. तिथून पुढं आपल्याला निघायचं आहे. तर पाहू शकता, ही मंदाकिनी नदी आहे. नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. तर काल अगस्त्यमुनी ऋषीमध्ये ऋषींचा आश्रम आहे, त्या ठिकाणी थांबलो होतं आणि आत्ता आम्ही स्नान करून या ठिकाणी आलेलो मंदिराचं दर्शन करण्यासाठी. तर या ठिकाणी शनिवारी आहे, हनुमानदादांचं या ठिकाणी आपल्याला सकाळ सकाळी दर्शन झालेलं पाहू शकताय. तर हे अगस्त्यमुनी यांचा आश्रम होता. या ठिकाणी रात्री आपण मुक्काम केला होता. तर त्यांचं मंदिर देखील या ठिकाणी आणि एक शिवालय देखील या ठिकाणी आहे. तर मंदिर पाहू शकताय, केदारनाथ सारखं मंदिर आहे ठिकाणी. तर आता या ठिकाणी निघतोय आम्ही. सायकल वगैरे रेडी केलेली आहे, पाहू शकताय. रात्री आपल्याला कावड यात्री या ठिकाणी भेटले होते. तर आता या ठिकाणी आपण प्रस्थान करत आहोत आणि शिवालय आहे या ठिकाणी, अगस्त्यमुनी यांचं मंदिर आहे. या ठिकाणी त्यांच्या शिष्याचं छोटंसं मंदिर आहे. तर आता ही कावड यात्रा यांची सकाळची या ठिकाणी पूजा चाललेली पाहू शकताय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. बोल शंकर भगवान की, बोल केदारेश्वर की, हर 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 हर, जयकारा वीर बजरंगे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे गुप्तकाशीला. तर या ठिकाणी जात असताना हे कॉलेज या ठिकाणी, तर या ठिकाणी ABVP Akhil Bharatiya Vidyarthi परिषदचे इलेक्शन होत आहे. तर पाहू शकता आज त्यांचं वोटिंगचा दिवस आहे. तर खूप सारे जणांनी या ठिकाणी मतदान देखील केलेले पाहू शकताय. जागोजागी त्यांचे बॅनर देखील लावलेले आहेत, जे जे निवडणूक चालू आहे. तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. तर चला मग निघूयात आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात गुप्तकाशीच्या दिशेने. हर हर महादेव, रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर मागं तुम्हाला दिसत असेल केदारनाथ फक्त आणि फक्त 55 किलोमीटर राहिलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी खूप दिवस आपण खूप दिवसाची खूप मोठी प्रवास देखील केलेला आहे, जे सायकलने प्रवास केलेला आहे. लवकरच आपलं जे आपण स्वप्न बघितलं होतं 12 ज्योतिर्लिंग, त्यामधलं आता शेवटचं ज्योतिर्लिंग केदारनाथ, आपलं 12 ज्योतिर्लिंगाचं स्वप्न देखील आज थोड्याच दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. तर पाहू शकताय तुम्ही केदारनाथ फक्त आणि फक्त 55 किलोमीटर राहिलेले आहे. कारण की आपण खूप खुश आहे, सांगू शकत नाही तुम्हाला, कारण की या ठिकाणी येण्यासाठी आपण खूप दिवस प्रतीक्षा देखील केलेली आहे आणि आज फायनली या ठिकाणी आलेलो आहे. लवकरच आपण केदारनाथला पोचतोय आणि बाबा केदार बाबांचं लवकरच दर्शन देखील होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील मी दर्शन घडवणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे पाहू शकताय, गुप्तकाशीला जाण्यासाठी कशा प्रकारे रोड आहे. हे पूर्ण अखंड दगड आहे आणि रोड पाहू शकता कशा छोटा असा रोड आहे चाललेलं आहे. असं देखील म्हटलं जाते गुप्तकाशीचं खूप खतरनाक घाट देखील आहे. चाललोय आम्ही हळूहळू, सायकल ढकलत आता काय. नमस्कार, हर हर महादेव मित्रांनो. तर आता आपण गुप्तकाशी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. पाहू शकताय गुप्तकाशीमध्ये श्री काशी विश्वनाथ मंदिर आहे. तर आता आपण या ठिकाणी दर्शन करण्यासाठी जातोय आतमध्ये. तर या ठिकाणी सायकल लावलेली आहे बाहेर. तर आता आपल्याला आतमध्ये जायचं तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे काशी विश्वनाथ गुप्तकाशीमध्ये काशी विश्वनाथ मंदिरापाशी. तर या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे मराठी बांधव भेटलेले आणि हे त्यांचे मित्र आहेत सगळे. तर ते आम्हाला काल काल परवा भेटले होते. आता ते दर्शन करून परतीच्या प्रवासासाठी निघलेले आहेत. तर आता परत या ठिकाणी आपली योगायोग या ठिकाणी भेट झाली. मित्रांनो, हे पाहू शकता गोमुखमधून पाणी येते. आता त्या ठिकाणी आपल्याला थोडंसं हातपाय वगैरे तोंड धुवून मग दर्शनासाठी वर निघणार आहोत. तर चला, तर हे पाहू शकता काय अशा प्रकारे या ठिकाणी गोमुखच्या खाली पाणी येते.
तर नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. तर या ठिकाणी काशी विश्वनाथ, जे की गुप्त काशीमध्ये काशी विश्वनाथ बाबांचं मंदिर आहे. या ठिकाणी बघाल तर अर्धनारीश्वर मंदिर आहे. तर दर्शन वगैरे घेतलेले आपण. या ठिकाणी एक गोमुख आहे, एक गजमुख आहे, ज्या ठिकाणून पाणी येतं त्या ठिकाणी. आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे मस्तपैकी आता. तर आता बघायचं या ठिकाणी आपल्याला काही व्यवस्था होते का राहण्याची वगैरे. तर व्यवस्था झाली तर याच ठिकाणी थांबून घ्यायचं आहे, कारण की वर दिसत आहेत रूम वगैरे आहेत, पण काय माहीत आता या यात्री विश्रामगृह देखील लिहिलेलं आहे. बघूयात, थांबायला दिलं तर याच ठिकाणी आजचं मुक्काम करूयात. तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण गुप्त काशीमध्ये काशी विश्वनाथ बाबांचं दर्शन करून या ठिकाणी पुढे आलेले आहे. विद्याधाम या ठिकाणी आश्रम आहे, खूप मोठा आश्रम आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला रात्री भोजनाची तसेच थांबण्याची व्यवस्था देखील होते. आणि या ठिकाणी आज आपली थांबण्याची व्यवस्था झाली, टेंट लावलेले आहेत. तर हे दोन आपल्याला आवलिया भेटलेले आहेत या ठिकाणी, ते देखील चारधाम 12 ज्योतिर्लिंगची यात्रा करत. तर दादाला निखिलच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही, दादा तामिळनाडूमध्ये निखिलला भेटले होते, ते आहेत यूपीमध्ये.
हाँ, तमिलनाडु।
तर थोडासा आपका परिचय बता सकते?
हर हर महादेव, जय श्री राम। मेरा नाम मिथिलेश, मैं यूपी के उन्नाव ज़िले से 12 ज्योतिर्लिंग और चार धाम की यात्रा कर रहा हूँ। जैसा कि भैया के साथ में निखिल भैया ट्रेवल कर रहे हैं, तो वो हमें तमिलनाडु में मिले हुए थे, तो उनसे बातचीत किया था, अच्छा लगा। बाकी इतना वो नहीं किया था कि यहाँ पे निखिल भाई से हमारी दोबारा मुलाकात होगी। इनका दोपहर या शाम टाइम मैंने स्टोरी तो देखा था कि यहीं का था, लेकिन बाकी भोले बाबा की मर्जी, यहीं पे मिला दिए तो मिल लिए। और बाकी मुझे आज यात्रा करते करते 333 दिन हो रहे हैं और देखते हैं बाबा जी कब तक यात्रा ऐसे करवाते हैं हमसे। बाकी मिलते हैं, जय श्री राम, हर हर महादेव।
तर हे दादा काशीचे आहेत.
हर हर महादेव, जय श्री राम। मैं अजय कुमार पटेल काशी विश्वनाथ जी से निकल के पूरे भारत की यात्रा करते हुए 11 ज्योतिर्लिंग कंप्लीट करके अपने 12वें ज्योतिर्लिंग जो कि हमारा केदार बाबा हैं वहाँ के लिए। और बाकी गुप्तकाशी में हमें बहुत लोग मिले हैं, भाई लोग भी मिल गए। मेरे को ऑलरेडी बता चुका था भाई कि एक हमें मिले थे महाराष्ट्र का बंदा, वो कुछ तो किसी से हम बात कर रहे थे तो बताया था, तो फिर फाइनली आज मिल भी लिए, तो बहुत ही अच्छा लगा। भाई लोग बहुत जेन्युइन, बहुत बहुत अच्छे हैं, मिलके बहुत अच्छा लगा भैया जी। हर हर महादेव।
तर दादांची सायकल आहे. दादांचं एक ज्योतिर्लिंग राहिलेलं आहे, आपलं देखील एक ज्योतिर्लिंग राहिलेलं आहे. लवकरच आमचे दोघांचे 12 ज्योतिर्लिंग केदारनाथमध्ये कंप्लीट होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता टेंट लावलेले आहे आम्ही या ठिकाणी. खरं तर वर आम्हाला थांबण्यासाठी व्यवस्था देखील होती, हॉल देखील होते, पण एवढं सामान वर घेऊन जाणे पायऱ्याने नको म्हणलं, कारण की तिघांचं सामान देखील होतं.
आणि मग आम्ही विचार केला खाली जागा आहे तर खालीच टेंट लावून आज रात्री या ठिकाणी विश्राम विश्राम करूयात म्हटलं. तर या ठिकाणी आज रात्री आम्ही विश्राम करतोय. व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो नक्की करा. त्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्लॉग तुम्हाला. तोपर्यंत तुम्हा सर्वांना हर हर महादेव, रामकृष्ण हरी, सीताराम.